इथे आपण बघतोय की इथे मच्छीवाल्यांना बसून देत नाहीयेत. गुजराती लोकांचा, या सगळ्या लोकांचा इथे विरोध आहे.
मुंबईतील घाटकोपर परिसरात मराठी आणि गुजराती समुदायांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या अनेक वर्षांपासून पारंपरिक मासे विक्री व्यवसाय करणाऱ्या आगरी कोळी महिलांना काही गुजराती जैन समाजाच्या व्यक्तींनी अपमानास्पद भाषेत शिवीगाळ करत हटवण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर जोरदार व्हायरल झालाय. तुम्ही मराठी लोक घाणेरडे आहात, इथे नुसती घाण करता, निघून जा इथून, अशा संतापजनक शब्दात कोळी महिलांशी बोलण्यात आलं, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली. या प्रकारची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी संबंधितांना चांगलंच धारेवर धरलं. परिस्थिती अधिक चिघळू नये म्हणून पोलीस दलही तिथे पोहोचलं. या व्हिडिओमुळे समाज माध्यमांवर तीव्र संताप उसळलाय. मुंबई ही कोळी, आगरी, मराठी माणसांची भूमी आहे आणि इथेच आपला पारंपरिक व्यवसाय करत असताना परप्रांतीयांकडून अशा प्रकारे अपमान केला जाणं ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक गोष्ट आहे. सध्या समाज माध्यमांवर एकच सूर ऐकायला मिळतोय, मराठी माणूस घाण वाटत असेल तर तुम्हीच गुजरातला परत जा.
इथे आपण बघतोय की इथे मच्छीवाल्यांना बसून देत नाहीयेत. गुजराती लोकांचा, या सगळ्या लोकांचा इथे विरोध आहे. हे जे बिल्डिंग मधून आलेले आहेत, हे सगळ्या लोकांचा इथे विरोध दर्शवत आहेत आणि हे गेली अठरा वर्षे इथे धंदा करतायत. या सगळ्यांचा विरोध आहे या बिल्डिंगवाल्यांचा. बिल्डिंगचा हक्क हा त्यांच्या प्रिमायसेस पर्यंत मर्यादित असताना देखील अरेरावी करून इथे ते पोलिसांना बोलावून धमक्या देत आहेत इथे. आणि हे हा यांचा जो प्र- प्रकार चाललेला आहे, गेल्या जवळजवळ दोन महिने हॅरेसमेंट चालू आहे मराठी लोकांना. त्यांच्या विरोधात आता मराठी माणूस रस्त्यावर उतरलेला आहे. बिल्डिंग ही नंतर बांधण्यात आलेली आहे. हे पहिल्यापासून, जेव्हा तरुण होते तेव्हापासून इथे धंदा लावत आहेत. जर अनधिकृत धंदा आहे तर इथले सगळे धंदे बंद करावेत.
Bureau report, Maharashtra news twenty four.